हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Host. होस्टचा मराठीत अर्थ यजमान, घरधनी, मालक, अन्नदाता, आश्रयदाता, पोशिंदा, पाहुण्याचे आतिथ्य करणारा, खाणावळवाला, सूत्रधार, संचालक, संवादक, समुदाय, झुंड, रेलचेल, जमाव, मोठी संख्या, आधारवड, आतिथ्य करणे, पाहुणचार करणे, यजमानपद स्वीकारणे किंवा मिळवणे होत आहे. होस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Japan is going to host the next Olympics. दुसरा वाक्य आहे, He was the host of a TV talk show. तिसरा वाक्य आहे, I can't come for a whole host of reasons. चौथा वाक्य आहे, The village is playing host to a film crew.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.